तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani तालुक्यातील सरपंच पदाच्या सोडतीत एकोणसाठ ग्रामपंचायतीवर महिला राज. परभणीच्या तालु परभणी तालुक्यातील एकशे सतरा ग्रामपंचायती अंतर्गत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. तालुक्यातील एकोणसाठ ग्रामपंचायतीवर महिला राज येणार. परभणी तालुक्यातील एकशे सतरा ग्रामपंचायती अंतर्गत सरपंच पदाचे आरक्षण सोडत पद्धतीने सोमवारी दिनांक चौदा जुलै रोजी निश्चित करण्यात आले असून तालुक्यातील एकोणसाठ ग्रामपंचायतीतील सरपंचपदी महिला विराजमान होणार आहेत. तालुक्यातील एकूण एकशे सतरा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे सन दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस साठीचे आरक्षण सोडत सोमवारी दिनांक चौदा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहात काढण्यात आली. एकशे सतरा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण काढण्यासाठी तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे यांना प्राधिकृत करण्यात आले होते. नायब तहसीलदार विष्णू पकवानी, नायब तहसीलदार निवडणूक सुनील कांबळे, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, सहाय्यक महसूल अधिकारी मदन चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली. आवश्यक त्या ठिकाणी विराट पंकज शहाणे या लहान मुलाच्या हस्ते चिठ्ठी काढून आरक्षण सोडत काढण्यात आली. आरक्षण सोडतीसाठी निवडणूक विभागाचे तांत्रिक सहाय्यक बाळासाहेब साळवे, पठाण वसीम, अह अहमद खान, सय्यद शकील, पंकज शहाणे, आरोग्य अधिकारी संतोष लाटकर व सहशिक्षक मोहम्मद सलाहुद्दीन यांनी पुढाकार घेतला. शेवटी तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे यांना वरील सर्व सरपंच आरक्षण पुन्हा एकदा वाचन करून दाखवण्यात आले. अनुसूचित जातीसाठी असलेल्या सोळा ग्रामपंचायतमध्ये धोंडी, नांदापूर, जलालपूर, मांगणगाव, लोहगाव, शिर्शी खुर्द, वांगी, काष्टगाव, कुंभारी, दैठणा, मिर्झापूर, उखळद, पिंपळगाव, टोंग, दरो तरोडा, सिंगणापूर व झरी या ग्रामपंचायतीचा महिला आरक्षणासाठी समावेश आहे. अनुसूचित जमाती महिला आरक्षण असलेल्या ग्रामपंचायत ग्रामपंचायत असून त्यात रायपूर वडगाव तर्फे टाकळी या ग्रामपंचायतचा समावेश आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी असलेल्या बत्तीस ग्रामपंचायतपैकी भारसवाडा, साडेगाव, ब्रह्मपुरी तर्फे पाथरी, पिंपरी देशमुख, दसाडी, शिर्शी बुद्रुक, बलसा खुर्द, डिग्रस, नरसापूर, मुरंबा, हिंगला, पोरवड, गोविंदपूर, पोरजवळा, सहजपूर सहजपूरजवळा, तामसवाडी, बोरवंड खुर्द, अंगलगाव, सांग सांगवी, मटकराळा, नागापूर, बोरवंड, पिंगळी, सय्यद मिया पिंपळगाव, हसनापूर, धर्मापुरी, कैलासवाडी, दामपुरी, साळापुरी, किन्होळा, मांडाखळी व साटला या ग्रामपंचायतचा महिला आरक्षणामध्ये समावेश आहे. सर्वसाधारण असलेल्या सदुसष्ट ग्रामपंचायतमध्ये पेडगाव, टाकळी कुंभकर्ण, उमरी, जोडपरळी, पोखर्णी, सनपुरी, कारेगाव, मिरखेल, आर्वी, असोला, टाकळी बोबडे, इटलापूर, देशमुख, नांदखेडा, आमडापूर, संबर, बाबळी, वडगाव तर्फे भारसवाडा, नांदगाव, भोगाव, टाकळगव्हाण, सुरपिंपरी, सोन्ना, वाडीदमई, समसापूर, आळंदन, नांदगाव, झाडगाव, ठोळा, जाम, पिंगळी कोथळा, ताडलिमला, पेरगव्हाण, पारवा, माळसोन्ना, पिंपळगाव, पिंपळगाव ठोंबरे, परळगव्हा परळगव्हाण, तट्टूजवळा, शहापूर साबा, पाहनेरा, दुर्डी, करडगाव, धारणगाव, ताडपिंगरी ताडपांगरी, मांडवा, उजळ उजळंबा, देवठाणा, रहाटी, पा पांढरी, एकरुकातर्फे पेडगाव, कोंट कोटंबवाडी, इंदेवाडी, पिंपळा, पात्रा, वरपूड, आनंदवाडी, ब्रह्मपुरीतर्फे पेडगाव, सायळा खटिंग, आंबेटाकळी, धार, आलापूर, आलापूर पांढरी, इस्माईलपूर, डफवाडी, ब्राह्मणगाव, बाबुळगाव या ग्रामपंचायतींचा समावेश आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं हबाडा न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.